सापुतारा ब्रेकिंग, भीषण अपघात, घाटात लक्झरी बस दरीत कोसळली. भीषण अपघातात सात जागीच ठार, पंधरा गंभीर जखमी तर पंचेचाळीस किरकोळ जखमी. सापुतारा घाटात सकाळी एका लक्झरी बसचा भीषण अपघात झाला. मध्य प्रदेशाहून गुजरातकडे देवदर्शनासाठी जात असलेली ही लक्झरी बसचे अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या भीषण अपघातात सात जणांचा जागीच मृत्यू झाला असून पंधरा जण गंभीर जखमी झाले आहेत. तसेच बेचाळीस प्रवासी किरकोळ जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. हा अपघात सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडला. सापुतारा घाट हा अत्यंत वळणदार आणि खडतर मार्ग म्हणून ओळखला जातो. सकाळच्या वेळी घाट ओलांडताना बस चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले की अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही आणि बस थेट दरीत कोसळली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन, पोलीस आणि बचाव पथके घटनास्थळी दाखल झाली. अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांना तातडीने सापुतारा येथील स्थानिक रुग्णालयात हलवण्यात आले आहे. काही गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नजीकच्या मोठ्या रुग्णालयात हलवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या अपघातामुळे सापुतारा घाटमार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. पोलीस आणि स्थानिक प्रशासनाने मदतीसाठी मोठा फौजफाटा तैनात केला आहे. स्थानिक नागरिक आणि स्वयंसेवी संस्थांनी बचाव कार्यास मदत केली. पोलीस आणि वाहतूक विभाग याचा तपास करीत आहेत.
पैसेंजर किए गए हैं। बाकी सब पैसेंजर को पुलिस और आसपास के जो लोग हैं उनकी मदद से हम लोगों ने सर्वाइव कर लिया है। खाई में से सबको निकाल दिया गया है और उनको सबको ट्रीटमेंट अंडर ट्रीटमेंट लेकर आए हैं। वहाँ वहाँ से बिल्कुल पास छः सात किलोमीटर दूर ही है जो शामगान सी एस सी सेंटर है, वहाँ पे हम लोगों ने ट्रीटमेंट लेकर आए हैं। जिला वहीवटी तंत्र की ओर से पण कलेक्टर साहब यहाँ पे आ चुके हैं और उन्होंने पूरे डिस्ट्रिक्ट के जितने भी डॉक्टर्स हैं, प्राइवेट डॉक्टर्स हैं, सबको यहाँ पे शामगान सेंटर में बुला लिया है। उन चालीस में से कुछ जो सात आठ लोग ज़्यादा ज़्यादा इंजर्ड हैं उनको भी हम लोगों ने आहवा के सिविल हॉस्पिटल में वहाँ पे भेजा गया है। उनकी ट्रीटमेंट वहाँ चालू हुई है। फॉर्चुनेटली उनकी डेथ वो मतलब वो खतरे से बाहर है वो लोग।